देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार Times या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
महाराष्ट्र शासनाकडून आप्पासाहेब धर्माधिकारी यांना देण्यात येणाऱ्या महाराष्ट्र भूषण सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी सोळा एप्रिलला खारघरमध्ये तब्बल वीस लाख श्री सदस्य उपस्थित राहणार आहेत. राज्यातूनच नव्हे तर परराज्यातून येणाऱ्या लाखो श्री सदस्यांच्या स्वागतासाठी सरकारी यंत्रणा कामाला लागली आहे. तब्बल तीनशे सहा एकर जमिनीवर महाराष्ट्र भूषण सोहळा रंगणार आहे. रायगड जिल्ह्यातील रेवदंडा येथून सुरू झालेल्या नानासाहेब धर्माधिकाऱ्यांच्या श्री बैठकांचं निरूपण राज्याबाहेर देखील पसरलेलं आहे. निरूपणाच्या शिकवणीची परंपरा पुढे चालवणारे नानासाहेबांचे चिरंजीव आप्पासाहेब धर्माधिकारी यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार बावीस घोषित झाला आहे. राज्य सरकारने हा सोहळा भव्य दिव्यपणे आयोजित करण्याचं ठरवलं असून खारघरमध्ये हा पुरस्कार वितरण सोहळा पार पडणार आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीत होणाऱ्या सोहळ्यासाठी सर्व सरकारी यंत्रणा कामाला लागल्या आहेत. खारघर सेक्टर पस्तीस येथील मैदानात होणाऱ्या या कार्यक्रमाला राज्यभरातील सर्व जिल्ह्यातून श्री सदस्य येणार आहेतच. याशिवाय गुजरात, उत्तर प्रदेश, तमिळनाडू, केरळ, आंध्र प्रदेश, कर्नाटक, मध्य प्रदेश आदी परराज्यातून श्री सदस्य येणार आहेत. सोहळा यशस्वी करण्यासाठी कोणतंही काम नियोजनबद्ध पद्धतीने करणारी श्री सदस्यांची टीम काम करत आहे. सोळा हजार सातशे पंच्याऐंशी बस, अकरा हजार चारशे चौऱ्याऐंशी खासगी कारमधून श्री सदस्य येतील असं नियोजन असून खारघर परिसरातील पिंक, ऑरेंज आणि ब्लू पार्किंग झोन तयार करण्यात आले आहेत. कोणत्या पार्किंग झोनमध्ये कोणत्या भागाची वाहनं पार्क करायची याचं नियोजन केलं आहे. विशेष म्हणजे प्रत्येक पार्किंगसाठी क्यू आर कोड देऊन श्री सदस्यांची वाट सोपी करून देण्याचा प्रयत्न केला आहे. तीनशे सहा एकरवर होणाऱ्या मैदानात सहा ब्लॉक तयार करून श्री सदस्यांना बैठक, स्वच्छतागृह, पिण्याचे पाणी, आरोग्य यंत्रणा आदींची सुविधा असणार आहे. तसेच प्रत्येक झोनमध्ये मेडिकल बूथ उभारण्यात येणार आहेत. तज्ज्ञ डॉक्टरांची टीम औषध साठ्यासह तैनात करण्यात आलेली असेल. ही सगळी तयारी तब्बल दहा हजार श्री सदस्यांच्या सूक्ष्म नियोजन असलेल्या श्रमदानातून सुरू आहे. कोणत्याही प्रसिद्धीशिवाय श्रमदानाचा गवगवा न करता ही मंडळी काम करत आहेत. सिडको, नवी मुंबई आणि पनवेल महापालिका प्रशासनाशी समन्वय साधून काम सुरू आहे.
कार्यक्रमस्थळी पोहोचण्यासाठी राज्य सरकारकडून मोफत बसची व्यवस्था करण्यात आली आहे. नवी मुंबई महापालिकेच्या तीनशे, बेस्टच्या शंभर आणि ठाणे महापालिकेच्या शंभर अशा एकूण चारशे बस खांदेश्वर, मानसरोवर, रोडपाली, कळंबोली, कामोठे आणि खारघर रेल्वे स्थानक, बेलापूर रेल्वे स्थानक, भारती विद्यापीठ, खुटारी गाव आदी परिसरात शटल सेवा देणार आहेत. व्ही व्ही I पींना कार्यक्रम स्थळांवर येण्यासाठी दोन हॅलीपॅड असतील. यामध्ये टाटा मेमोरियल हॉस्पिटल खारघर आणि प्रस्तावित नवी मुंबई विमानतळाच्या तरघर येथे असे दोन ठिकाणी हॅलीपॅड असणार आहेत. कार्यक्रमाच्या परिसरातील श्री सदस्यांच्या सोयीसुविधेसाठी पंधराशे मोबाईल टॉयलेट आणि आठ हजार स्वच्छतागृह उपलब्ध करण्यात येणार आहेत. ही स्वच्छतागृह मुंबई, ठाणे, नवी मुंबई, सिडको, कल्याण, डोंबिवली आदींकडून मागवण्यात आली आहेत. आप्पासाहेबांना दिला जाणारा महाराष्ट्र भूषण पुरस्कार सोहळा प्रत्येकाला पाहता यावा म्हणून मैदानात उपस्थित असलेल्या वीस लाख अनुयायांना पाहण्यासाठी सत्तर एलईडी स्क्रीन्स मैदानात लावण्यात येणार आहेत.
आपल्या हक्काचे पत्रकार Times न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.